मी मेलो नाही, मला मारण्यात आलंय. इंदोरहून बेपत्ता झालेल्या राजा रघुवंशीनं आपल्या भावाच्या स्वप्नात येऊन ही गोष्ट सांगितली होती. तेवीस मेला बेपत्ता झालेल्या राजाचा मृतदेह दोन जूनला मेघालयातल्या एका खोल दरीमध्ये सापडला होता. त्याची हत्या झाल्याचं पोलिसांच्या तपासामध्ये समोर आलं होतं. त्यानंतर पोलीस त्याच्या मारेकऱ्यांचा शोध घेत होते. पण या प्रकरणामध्ये राजासोबत गायब झालेली त्याची पत्नी सोनम मात्र गेल्या सतरा दिवसांपासून बेपत्ता होती. तिचा कोणताही पत्ता लागत नव्हता. तिचं अपहरण करून तिला बांगलादेशला नेण्यात आल्याचा संशय तिच्या घरच्यांकडून व्यक्त करण्यात आला होता. त्यामुळं या प्रकरणामध्ये मानवी तस्करीचाही अँगल समोर आला होता. सोनमला शोधण्यासाठी मेघालय पोलीस विशेष प्रयत्न करत नसल्याचा आरोपही तिच्या कुटुंबियांनी केला होता. पण अखेर सतरा दिवसांनी सोनमचा पत्ता लागला असून तिनंच आपला पती राजा रघुवंशीची हत्या केल्याचा धक्कादायक खुलासा झाला आहे. सोनमनं राजाच्या हत्येसाठी मध्य प्रदेशमधल्या तीन जणांना हायर केल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. तसंच सोनमलाही ताब्यात घेण्यात आल्याची माहिती मेघालय पोलिसांकडून देण्यात आली आहे. राजाचा भाऊ विपिननं सांगितल्यानुसार त्याच्या स्वप्नात येऊन राजानं सांगितलेली गोष्ट अखेर खरी ठरली आहे. राजा रघुवंशीची हत्या करण्यात सोनमचा हात कसा होता याबाबत पोलिसांकडून कोणती माहिती देण्यात आली आहे आणि गेल्या काही दिवसामध्ये या प्रकरणात कोणत्या गोष्टी समोर आल्या त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभीडू. इंदोरहून हनीमूनसाठी शिलाँगला गेलेले राजा रघुवंशी आणि त्याची पत्नी sonam raghuvanshi हे तेवीस मे पासून बेपत्ता होते. अकरा मे ला लग्न झाल्यानंतर ते कामाख्या देवीच्या दर्शनासाठी आसामला गेले. त्यानंतर त्यांनी मेघालयात शिलाँगला जायचं ठरवलं. तेवीस तारखेपर्यंत ते त्यांच्या घरच्यांच्या संपर्कात होते, पण त्यानंतर मात्र त्यांचा कोणताही संपर्क होऊ शकला नाही. त्यानंतर दोघांच्या कुटुंबियांनी ते बेपत्ता झाल्याची तक्रार मेघालय पोलिसांना दिली. पोलिसांनी दोघांचा शोध सुरू केला. त्यात दोन जूनला मेघालयातल्या सोहरा इथल्या खोल दरीमध्ये राजाचा मृतदेह सापडला. त्याच्या हत्येसाठी वापरण्यात आलेलं हत्यारही पोलिसांनी जप्त केलं. पण सोनमचा मात्र काही केल्या पत्ता लागत नव्हता. तिचा शोध घेण्यासाठी पोलिसांवरती दबाव वाढत होता. पोलिसांवरती आरोप करत या प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याची मागणीही राजा आणि सोनमच्या घरच्यांकडून करण्यात आली होती. पण जी बेपत्ता होती, जिचं अपहरण करून बांगलादेशला नेण्यात आल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता, ती राजाची पत्नी सोनमच त्याच्या हत्येतील मुख्य आरोपी असल्याचं आता उघड झालंय. याबाबत मेघालय पोलिसांनी दिलेली माहिती काय आहे ते बघूया. मेघालय पोलीसच्या पोलीस महासंचालक इदाशिशा नोंगरांग यांनी याबाबत प्राथमिक माहिती दिली आहे. सोनमनं राजाची हत्या करण्यासाठी मध्य प्रदेशमधल्या तीन जणांना सुपारी दिली होती. सोनमनं उत्तर प्रदेशातल्या नंदगंज पोलीस स्टेशनमध्ये सरेंडर केलं असून तिला आता ताब्यात घेण्यात आलं आहे. सोनमनं सुपारी दिलेल्या तीन जणांपैकी एकाला उत्तर प्रदेशातून तर इतर दोन जणांना इंदोरमधून एस I T कडून ताब्यात घेण्यात आलंय. तिघांनीही राजाच्या हत्येची कबुली दिली असून सोनमनंच त्यांना त्यासाठी सुपारी दिल्याचं सांगितलंय. त्यासाठी ते मध्य प्रदेशातून मेघालयला गेले होते.
त्यांच्या तपासात आणखी काही लोकांची नावही समोर आली असून त्यांना लवकरात लवकर अटक केली जाईल अशी माहिती मेघालय पोलीसच्या महासंचालक नोंगरांग यांनी दिली आहे. राजाच्या हत्येचं प्लॅनिंग नक्की कसं करण्यात आलं, गेल्या सतरा दिवसांमध्ये मारेकऱ्यांनी नक्की काय केलं, ते कुठे गेले, यासाठी आरोपींची चौकशी आता मेघालय पोलिसांकडून करण्यात येणार आहे. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांनुसार सोनमनं उत्तर प्रदेशातल्या गाझीपूरमधील धाब्यावरून तिच्या घरच्यांना फोन केला. तिच्या घरच्यांनी ही माहिती इंदोर पोलिसांना दिली. त्यानंतर गाझीपूर पोलिसांच्या मदतीनं तिला ताब्यात घेण्यात आल्याचं सांगितलं जातंय. मेघालयचे मुख्यमंत्री कॉनराड सांगमा यांनीही ट्विट करत याबाबतची माहिती दिली आहे. राजा हत्या प्रकरणामध्ये सात दिवसांमध्ये मेघालय पोलिसांना मोठं यश मिळालंय. मध्य प्रदेशातील तिघांना या प्रकरणात अटक करण्यात आली आहे. महिलेनं पोलिसांना सरेंडर केलंय, तर आणखी आरोपींना पकडण्यासाठी ऑपरेशन सुरू असल्याचं मुख्यमंत्री संगमा यांनी सांगितलंय. तसंच त्यांनी मेघालय पोलिसांचं कौतुकही केलंय. आता या प्रकरणामध्ये सोनमचा हात आहे याचा संशय येण्यासाठी गेल्या काही दिवसांमध्ये तशा घडामोडीही घडल्या होत्या. राजाच्या आईने दिलेल्या माहितीनुसार राजा आणि सोनम हनीमूनसाठी शिलाँगला नाही तर श्रीलंकेला जाणार होते. पण कामाख्या देवीचं दर्शन घेतल्यानंतर त्यांना तिथं एक व्यक्ती भेटली. त्यांनी फिरण्यासाठी शिलाँग हे खूप सुंदर ठिकाण आहे, मी तिथं फिरायला जा असा सल्ला त्या दोघांना दिल्याचं राजाच्या आईनं सांगितलं होतं. तसंच त्यांच्या हनीमूनचं सगळं प्लॅनिंग, तिकीट बुकिंग पासून सगळ्या गोष्टी या सोनमनं केल्या होत्या. त्यामुळं कामाख्या देवीचं दर्शन घेऊन तिथं एका व्यक्तीच्या सांगण्यावरून सोनम आणि राजाचं श्रीलंका सोडून थेट शिलाँगला जाणं, त्यांच्या हनीमून ट्रिपचं प्लॅनिंग सोनमनं करणं, यामुळं सोनमची भूमिका संशयास्पद वाटत होती. राजाची हत्या झाल्यानंतर त्याच्या मृतदेहाशेजारी एक पांढरा शर्ट आढळला होता. तो शर्ट सोनमनं बेपत्ता होण्यापूर्वी घातल्याचं सीसीटीव्ही मध्ये दिसत होतं. तसंच जो काळ्या रंगाचा रेनकोट सोनमनं घातला होता त्यावरही रक्ताचे डाग असल्याचं दिसून आलं होतं. तर राजाच्या हातातली अंगठी आणि गळ्यातली चेन चोरीला गेल्याचं दिसून आलं होतं. चोरीसाठी राजाची हत्या झाल्याचा भासवण्याचा सोनम आणि राजाच्या मारेकऱ्यांचा प्लॅन होता. पण याबाबत सगळ्यात मोठी लीड मिळाली ती लोकल गाईडनं दिलेली माहिती आणि सीसीटीव्ही फुटेजमधून. राजा आणि सोनमचं एक नवीन सीसीटीव्ही फुटेज समोर आलं होतं. शिलाँगच्या होमस्टेमधील चार मिनिटं त्रेपन्न सेकंदाचं हे फुटेज होतं. आधी राजा आणि सोनम या हॉटेलच्या पुढे निघून जातात, पण नंतर लगेच परत मागे येत राजा गाडीवरून उतरत होमस्टेच्या आत जाऊन तिथल्या स्टाफ सोबत काहीतरी बोलताना दिसतो. तर सोनम बाहेरच त्याची वाट बघत असते. नंतर हे दोघे या होमस्टेमध्ये चेक इन करतात. राजा बाहेर आल्यावर त्यांच्या सुटकेसमधून काही सामान काढतो आणि ते सोनमला देतो. त्यानंतर राजा आणि सोनम दोघंही आपलं सामान होमस्टेमध्ये ठेवून बाहेर येतात. दरम्यान सोनम सतत फोनमध्ये काहीतरी करत होमस्टे बाहेर गोल फेरी मारत असल्याचंही सीसीटीव्ही मध्ये दिसत होतं. राजा बाहेर आल्यावरही सोनम लांब जाऊन कुणाला तरी फोन लावण्याचा प्रयत्न करताना दिसत होती. त्यानंतर राजा आणि सोनम दोघेही इथून स्कूटीवरनं निघून जातात. हे सीसीटीव्ही फुटेज बावीस मेच्या दुपारी बारा वाजून त्रेचाळीस मिनिटांचं आहे.
त्यामुळं सोनमच्या सीसीटीव्हीतल्या हालचाली या संशयास्पद वाटत होत्या. या सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक लाल रंगाची अल्टो गाडी ही दिसत होती. या गाडीमध्ये दोन लोक आहेत. एक व्यक्ती फोनवर बोलतोय तर दुसरा व्यक्ती राजा सोनम या दोघांना बघतोय. अल्टोतल्या दुसऱ्या व्यक्तीनं मास्क घातलाय. पोलिसांनी या दोन्ही व्यक्तींची चौकशी केली तर नक्कीच या प्रकरणामध्ये काहीतरी क्लू मिळेल असं सोनमचा भाऊ विपिननं सांगितलं होतं. एकीकडं हे सगळं घडत असताना शिलाँगमधल्या एका लोकल गाईडनं राजा आणि सोनमला तेवीस मेच्या सकाळी तीन व्यक्तींसोबत बघितल्याचा दावा केला. मावलाखियातमधल्या लोकल गाईड अल्बर्ट पेडच्या दाव्यानुसार त्यांना तेवीस मेला सकाळी दहा वाजता नोंगरिया ते मावलाखिया दरम्यानच्या तीन हजार पायऱ्या चढताना राजा आणि सोनमला बघितलं होतं. मी या दोघांना ओळखलं कारण आदल्या दिवशी मी त्यांना गाईडची सर्व्हिस देण्यासाठी विचारलं होतं, पण राजा आणि सोनम दोघांनी त्याला नकार दिला होता. त्यांनी भा वानसाई या दुसऱ्या गाईडची निवड केली. त्यानंतर त्यांनी शिप्रा होमस्टेमध्ये रात्र घालवली आणि दुसऱ्या दिवशी गाईडशिवायच ते परत निघून आले. तेवीस मेला सकाळी राजा आणि त्याच्यासोबत असणारे तीन जण सोबत चालत होते, तर सोनम या चौघांच्या मागे होती. राजा आणि त्याच्यासोबत असणारे तिघे जण हिंदीमध्ये बोलत होते, त्यामुळे मला त्यांचं बोलणं समजलं नाही. मला फक्त खासी आणि इंग्रजी या दोनच भाषा येतात. पुढे मी जेव्हा मावलाखियातला पोहोचलो तेव्हा राजा आणि सोनमची स्कूटी तिथे नव्हती असा दावा अल्बर्टकडून करण्यात आला होता. राजा आणि सोनम सोबत असणारे ते तीन जणच राजाचे मारेकरी असल्याचं आता बोललं जातंय. पण तब्बल सतरा दिवस बेपत्ता असलेली सोनमच आपला पती राजाच्या हत्येची मास्टरमाइंड असल्यामुळं या प्रकरणानं पुन्हा एकदा सगळ्यांना हादरवलंय. आधी मुस्कान रस्तोगीनं आपल्या पतीची निर्घृणपणे हत्या केल्यानंतर आता सोनमनं लग्नाच्या फक्त काही दिवसांमध्येच आपल्या पतीची हत्या केली. आता सोनमनं त्याची हत्या का केली याची माहिती पोलीस तपासामध्ये समोर येईल. इंदोरच्या राजा आणि सोनमच्या या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.